आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
शिरोळचे तहसीलदार गजानन गुरव यांच्या बदलीचा निर्णय लवकरच, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचं आश्वासन. शिरोळचे वादग्रस्त तहसीलदार गजानन गुरव यांच्या बदलीचा निर्णय लवकरच होईल असं आश्वासन राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी आज दिला. कोल्हापूरचे पालकमंत्री आणि महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या निवासस्थानावर बुधवारी 30 जानेवारीला शिरोळ तालुका शेतमजूर संघटना आणि शेतमजूर युनियन यांच्या वतीनं मोर्चा काढण्याचा निर्णय कोल्हापूर जिल्ह्यातील वरिष्ठ नेते भाऊसाहेब कसबे, कॉम्रेड चंद्रकांत यादव आणि सुरेश सासने, शोभा पांधारे, शेवंता कांबळे यांनी जाहीर केला होता. परिणामी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी या शेतमजुरांच्या नेत्यांना कोल्हापुरात स्वतःच्या निवासस्थानी बोलावलं. यावेळी मोठी चर्चा झाली. चर्चेदरम्यान राज्यातील शेतमजुरांसाठी महामंडळ निर्माण करणं, कुरुंदवाड विभागातील नागरिकांसाठी जागा आणि निवासस्थानाची सोय करणं, शिरोळचे वादग्रस्त तहसीलदार गजानन गुरव यांची बदली आणि त्यांच्या कार्यकाळात झालेल्या भानगडीची चौकशी करणं आदी मागण्या आंदोलकांनी ठासून ताणून धरल्या. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी यावेळी आंदोलकांची मतं जाणून घेऊन मुंबईत बैठक लावण्याचा निर्णय जाहीर केला. पुढच्या 8 दिवसात मागण्या सकारात्मक सोडवण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी कॉम्रेड वत्सला भोसले, श्रीमती बोरगावे, शोभा पांधारे, युनुस मुजावर, शिवाजी कोळी, शेवंता कांबळे, अपादास रटचा आदी यावेळी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून संदीप इंगळे.